या आमच्या पुलाखालून पायी चालायला सुद्धा रस्ता नाही.
नाही.
तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकतात, पायी चालणारे लोक कोणत्या हालतमध्ये चालताय. हे सिद्धेश्वर नगर पाच ते सहा हजार लोकवस्तीचा असल्यावर सुद्धा ना आमदारांचे आमच्याकडे लक्ष आहे, ना खासदारांचे लक्ष आहे, ना नगर परिषदचे लक्ष आहे. नगर परिषदचा भोगळ कारभार हा समोर सुद्धा येतो आहे. गटर तुटलेली आहे, तरी पण आमच्याकडे प्रशासनाचं लक्ष येत नाही. असं का? आता तरी प्रशासनाने आमच्याकडे लक्ष द्यावा. रावेर मतदारसंघातून आम्हाला एक केंद्रीय मंत्री सुद्धा मिळाले आहे, त्यांनी तरी आमच्या समस्येकडे लक्ष द्यावे किंवा रेल्वे प्रशासनाला निवेदन देऊन सनी आमचा पुलाचा होणारा जो त्रास आहे हा दूर करून द्यावा, ही विनंती. धन्यवाद.